बुधगावमध्ये ट्रकच्या तिहेरी अपघातात दोघे गंभीर जखमी झाले आणि बारा लाख पंचावन्न हजाराचे नुकसान केले. या प्रकरणी रविकांत भरत लोखंडे वय एकोणचाळीस राहणार इसाभावी विश्वशांतीनगर तालुका पंढरपूर जिल्हा सोलापूर यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून मिथुन बाळूसो मोरे वय चाळीस राहणार तडवळे तालुका माण जिल्हा सातारा यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की संशयित आरोपी मोरे यांनी त्याच्या ताब्यातील एम एच त्रेचाळीस वाय त्र्याहत्तर सतरा हा ट्रक भरधाव वेगाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून चालवून बुधगावमधील स्मशानभूमीच्या जवळ अपघात करून रोडच्या बाजूस असलेल्या टू व्हीलर वाहन क्रमांक एम एच दहा बी एल अठ्ठ्याण्णव शून्य एक धडक देऊन पंचवीस हजाराचे एम जी हेक्टर कार क्रमांक एम एच दहा डी एल सत्तेचाळीस शून्य तीनला धडक देऊन बारा लाखाचे आणि एम एस ई व्हीचे इलेक्ट्रिक पोल यांना धडक देऊन दहा हजाराचे नुकसान केले. तर अपघात करून स्वतःचे ताब्यातील ट्रकचे वीस हजार असे एकूण बारा लाख पंचावन्न हजाराचे नुकसान केले आहे. तसेच सुरेश सागरमल परमार वय साठ राहणार माधवनगर आणि तातोबा नामदेव नर नरळे वय बावन्न राहणार कर्नाळ यांना जखमी केले आहे. हा अपघात चोवीस मार्च रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी रविकांत लोखंडे यांच्या फिर्यादीवरून ट्रक चालक मिथुन मोरे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.